आमदार नसताना सुनेत्रा पवार डायरेक्ट उपमुख्यमंत्री कशा होणार? संपूर्ण कायदेशीर प्रोसेस नेमकी कशी आहे? राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे 28 जानेवारी रोजी विमान अपघातात निधन झाले. यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत आहेत. सुनेत्रा पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदावर जवळपास शिक्कामोर्तब झाले आहे. राष्ट्रवादीतील सर्व नेत्यांनी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्याच्या प्रस्तावावर एकमत दर्शवले आहे. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेणार आहेत. आमदार नसताना सुनेत्रा पवार डायरेक्ट उपमुख्यमंत्री कशा होणार? जाणून घेऊया याच्या संपूर्ण कायदेशीर प्रोसेस कशी आहे. अजित पवारांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्री कोण होणार असा सवाल उपस्थित केला जात होता. मात्र सुनेत्रा पवारांकडेच उपमुख्यमंत्री पदाची धुरा द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी नेत्यांची आहे. राष्ट्रवादीच्या विधिमंडळ पक्षनेत्यांच्या बैठकीत सुनेत्रा पवारांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला जाणार आहे. बैठकीत त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यास 31 जानेवारीला शपथविधी होणार असल्याची मोठी माहिती छगन भुजबळ यांनी दिली. अजित पवारांनंतर पक्षाची धुरा सुनेत्रा पवार हाताळणार असल्याचं आता जवळपास निश्चित झालं आहे. आज राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सुनेत्रा पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदावर या बैठकीत चर्चा झाली. तसंच त्यांच्या नावाचा प्रस्ताव दिल्याची देखील माहिती आहे. कशी असणार सुनेत्रा पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या निवड करण्याची प्रोसेस? राष्ट्रवादीचे नेते सुनेत्रा पवारांच्या उपमुख्यमंत्री पदाचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा प्रस्ताव राज्यपालांना देतील. राज्यपालांच्या उपस्थितीत सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली जाईल. सुनेत्रा पवार या राज्यसभेच्या खासदार आहेत. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना महाराष्ट्र विधानसभा किंवा विधान परिषदेचे सदस्य व्हावे लागेल. विधानसभेचे सदस्य होण्याबाबत निर्णय झाल्यास अजित पवारांच्या मतदारसंघात पोटनिवडणूक घ्यावी लागेल. ही निवडणूक सुनेत्रा पवार यांना लढवावी लागेल. विधान परिषदेतून पाठवण्याचा निर्णय झाल्यास अजित पवार गटाच्या एका आमदाराला राजीनामा द्यावा लागेल. या आमदाराच्या जागेवर सुनेत्रा पवार यांची नियुक्ती केली जाईल. यावरती तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.